नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ज्येष्ठ अभिनेत्री उमा भेंडे यांच्या सूनबाईंबद्दल जाणून घेत आहोत. बॉलिवूड सृष्टीतील बऱ्याचशा अभिनेत्रींनी लिप फिलरचा अनुभव घेतला आहे, पण या लिप फिलरमुळे सौंदर्यात भर पडण्याऐवजी कॅमेऱ्यापासून त्यांना दूर पळावं लागलं आहे. श्रीदेवीने तिच्या अखेरच्या काळात लिप फिलर करून घेतलं होतं, पण बेढप ओठांमुळे तिला बाहेर कुठेही जाताना चेहरा लपवावा लागला होता. अनुष्का शर्मा, राखी सावंत, मौनी रॉय या सेलिब्रिटींच्या बाबतीतही असंच घडलं. पण आता असाच अनुभव एक मराठी सृष्टीतील प्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री उमा भेंडे यांच्या सुनेने घेतला आहे. मराठी सृष्टीत लिप फिलरला अजून कोणी ट्राय केलेलं नाही. आधुनिक तंत्रज्ञानाने सौंदर्यात भर घालण्यापेक्षा त्याचं नुकसानच जास्त आहे, म्हणून तसे अनुभव मराठी अभिनेत्रींनी घेण्याचे टाळले. उमा भेंडे यांची सून देखील मराठी चित्रपट अभिनेत्री आहे. तिचं नाव श्वेता महाडिक. आज उमा भेंडे हयात नसल्या तरी मुलगा प्रसाद भेंडे हा सिनेमॅटोग्राफर म्हणून इंडस्ट्रीत कार्यरत आहे. तर श्वेताने सोबत भावेसोबत Lokmanya चित्रपटात काम केलं होतं, पण मुलांच्या जन्मानंतर श्वेताने अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला. त्या अगोदर ती हिंदी मालिका सृष्टीतही नाव लौकिक करताना दिसली होती. सध्या ती सोशल मीडियावर क्राफ्टिंग, ड्रेस डिझायनिंगच्या आयडियाज शेअर करताना दिसते. त्यामुळे तिच्या फॅन फॉलोअर्समध्ये कमालीची वाढ झालेली आहे. लिप फिलर करायचं हे तिने अगोदरच जाहीर केलं होतं. त्यानंतर श्वेताचा लिप फिलर पाहून तिच्या चेहऱ्यात झालेला बदल चाहत्यांना मात्र संभ्रमात टाकणारा ठरला. तो अगोदर खूप छान दिसत होती, लिप फिलरची काय गरज अशी नकारात्मक प्रतिक्रिया तिला देण्यात येऊ लागल्या. लिप फिलरमुळे श्वेता चांगली दिसत नाही, तिच्या चेहऱ्यात बदल झाल्यामुळे तिने असं करायला नको होतं ही प्रतिक्रिया तिला मिळू लागली आहे. पण लिप फिलर हे काही महिन्यांपुरतं टिकून राहतं, त्यानंतर तुमचे ओठ पूर्ववत होतात हे माहीत असल्याने श्वेताने हे धाडस केलं आहे. दरम्यान लिप फिलरमुळे ती ट्रोल होत असली तरी आयुष्यात एक असाही अनुभव घ्यावा म्हणून तिने हा प्रयत्न केला आहे. पण चाहत्यांच्या प्रतिक्रिया पाहून तिचा हा प्रयत्न पुरता फसला की काय असं चित्र दिसत आहे. प्रेक्षकांनी अभिनेत्री श्वेताला झी टीव्हीच्या Guddan Tumse Na Ho Payega या शोमध्ये कर्तव्यदक्ष सून दुर्गा म्हणून पाहिलं आहे, पण ती एक प्रशिक्षित पोल डान्सर देखील आहे हे अनेकांना माहीत नाही. विश्रांतीचे माध्यम म्हणून जे सुरू झाले ते आता श्वेताच्या आवडीचं बदललेलं आहे. पोल डान्स हाच तिचा छंद नाही तर श्वेता एक कलाकार आहे आणि चित्र बनवते. श्वेता म्हणाली, माझ्यासाठी कोणतीही कला अविश्वसनीय आहे, पण नृत्य ही एक गोष्ट आहे जी मला पूर्णपणे टवटवीत करते. हिंदी आणि मराठी मालिका अभिनेत्री म्हणून ती आज अधिक लोकप्रिय आहे. मेरी भाभी, सुजाता आणि Balika Vadhu यासारख्या मालिकांमध्ये आणि देवयानीसह लोकप्रिय मराठी मालिकांमध्ये तिच्या अप्रतिम अभिनयाला प्रेक्षकांनी चांगलीच दाद दिली. Lokmanya एक युगपुरुष या मराठी चित्रपटात लोकमान्य टिळकांच्या पत्नी सत्यभामा यांची महत्त्वाची भूमिका तिने साकारलेली आहे. उमा भेंडे यांच्या सुनेला चाहत्यांकडून मिळाला असाही अनुभव. मराठी सृष्टीला लाभलेल्या सोज्वळ आणि सालस नायिकांपैकी उमा भेंडे यांनी स्वतःची एक वेगळी ओळख बनवली होती. श्वेता महाडिक ही प्रसाद भेंडे यांची पत्नी. आज उमा भेंडे यांची सून एका वेगळ्या कारणामुळे चर्चेत आली आहे. श्वेता महाडिक तिच्या इंस्टाग्रामवर नेहमी काहीतरी क्रिएटिव्ह गोष्टी पोस्ट करत असते, पण नुकतंच एका पोस्टमुळे तिला चाहत्यांकडून ट्रोल व्हावं लागलं होतं. श्वेता महाडिकने लिप फिलर करत असल्याची एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली होती. चाहत्यांना एप्रिल फूल बनवण्यासाठी तिने हे आर्टिफिशियल ओठ बनवले होते, जे लावून लिप किलर केल्याचं जाणवत होतं.
बुरा न मानो आज 1 एप्रिल है, मी पहिल्यांदा कृत्रिम ओठ बनवले, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हसायला आलं असेल, असं म्हणत तिने कृत्रिम ओठ कसे बनवले याचा एक व्हिडिओ शेअर केला. पण यानंतर मात्र श्वेताच्या चाहत्यांनी तिची सोशल मीडियावर जाहीरपणे माफी देखील मागितली आहे. मी तुम्हाला काही नाही ते ऐकवलं, आम्ही तुमच्याबद्दल खूप वाईट बोललो, आम्हाला माफ करा, असा माफीनामाच चाहत्यांकडून मिळाला. पण श्वेताची ही क्रिएटिव्हिटी पाहून अनेकजण अवाक झाले. लिप फिलरमुळे सौंदर्य बिघडलं असं तिला सल्ले देण्यात आले होते, पण सत्य समोर येताच त्यांनी तिचं कौतुक देखील केलं. श्वेताला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.